Maharashtra News 11चा दुसरा वर्धापन दिन सामाजिक उपक्रमाने साजरा. बारामती तालुक्यातील सोमेश्वरनगर वानेवाडीतील ज्येष्ठ नागरिक संघाच्या विरुंगळा येथे महाराष्ट्र न्यूज 11चा दुसरा वर्धापन दिन सामाजिक उपक्रमाने साजरा करण्यात आला. यावेळी 5 गरजू कुटुंबांना किराणा साहित्याचे किट देण्यात आले. या प्रसंगी वानेवाडी गावच्या लोकनियुक्त सरपंच सौ गीतांजलीताई जगताप, माजी सरपंच दिग्विजय जगताप, बारामती तालुका खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष विक्रमप्पा भोसले, भाजपचे पुणे जिल्हा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष इंद्रजित भोसले, कृष्णाई पतसंस्थेचे चेअरमन सुनीलाबा भोसले, सामाजिक कार्यकर्त्या सुरैया शेख, एम न्यूजचे संपादक मधुकर बनसोडे, सतर्क सह्याद्रीचे संपादक निखिल नाटकर, डिजिटल महाराष्ट्र न्यूजचे संपादक काशीनाथ पिंगळे, महाराष्ट्र न्यूजचे प्रतिनिधी आशिफ शेख, प्रीतम भोसले, बारामती प्रभातचे संपादक विनोद गोलांडे, तसेच वानेवाडी गावचे तंटामुक्ती अध्यक्ष तुषार शिंदे, मराठी रोखठोकचे संपादक शौकत शेख, चांद आतार, शिकिलकर सर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
वेगळं काहीतरी समाजाला उपयोगी आलं पाहिजे. समाजाला उपयोगी आलं पाहिजे म्हणण्यापेक्षा खऱ्या गरजूवंतांपर्यंत तो लाभ आपण जो काय देत आहोत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने तो लाभ देत असतो, तर तो आपण जो लाभ देणार आहे तो खऱ्या गरजूवंतांपर्यंत पोहोचला पाहिजे. एक आगळा वेगळा उपक्रम आपण केला पाहिजे असं महाराष्ट्र न्यूज 11चे संपादक मोहम्मद शेख व त्यांच्या टीमनं त्या ठिकाणी नियोजन केलं आणि त्याच माध्यमातून आज त्यांनी खऱ्या गरजूवंत कुटुंबांना, मी गरीब हा शब्द वापरणार नाही, खऱ्या गरजूवंत कुटुंबांना जे आपल्या रोजच्या जीवनात आवश्यक असणारे जे साहित्य, जे जीवनावश्यक साहित्य, असं जीवनावश्यक साहित्यांचं किट वाटप करण्याचा त्यांनी तो मानस ठेवला आणि तो आज या प्रमुख मान्यवरांच्या शुभ हस्ते या वर्धापन दिनाच्या निमित्ताने त्या खऱ्या गरजूवंतांना देण्यासाठी आम्ही विनंती करतो. या ठिकाणी किट घेण्यासाठी अलका दुबळे, त्याचबरोबर कलावती गेजगे यांना देखील या ठिकाणी.
आज महाराष्ट्र न्यूज 11च्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त मी सर्व टीमचे मनापासून हार्दिक शुभेच्छा देते. आज या वर्धापन दिनानिमित्त आज जो जीवनावश्यक वस्तूंचा ज्या गरजवंतांना जे वाटप करण्यात आलं त्यासाठी मी सर्व टीमचे कौतुक करते व अभिनंदन करते. आम्ही केलेल्या ग्रामपंचायतच्या कामांचा आढावा घेऊन सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम या प्रसारमाध्यमामार्फत होत असतं. आता जे आमचं आरी वर्कचं प्रशिक्षण चालू आहे त्याबद्दल पण जी बातमी केली, खूप सहकार्य असतं आम्हाला तुमच्या टीमचं. तुमच्या या भविष्यकालीन वाटचालीसाठी शुभेच्छा देते आणि थांबते.
आज आपल्या या ज्येष्ठ नागरिक भवनमध्ये महाराष्ट्र न्यूज चॅनल, महाराष्ट्र न्यूज 11 या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या गावचे सरपंच आदरणीय गीतांजलीताई जगताप, त्याचप्रमाणे पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे आजीव सदस्य, कृष्णाई पतसंस्थेचे चेअरमन आदरणीय सुनीलआबा भोसले, तसेच माजी सरपंच आदरणीय दिग्विजय जगताप, या ठिकाणी उपस्थित असलेले तंटामुक्तीचे अध्यक्ष तुषारभैया शिंदे, भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आदरणीय इंद्रजित भैया भोसले, त्याचप्रमाणे स्वामी असतील आणि सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित आहेत. आमचे विनोदराव आहेत, आमचे त्यांचे गिराईक भागामध्ये अतिशय चांगलं काम आहे असे काशीनाथ पिंगळे आहेत, शेख साहेब, शेख सर आहेत आपले शिकलीकर, आतार साहेब आहेत, सर्वच उपस्थित या ठिकाणी पत्रकार आणि बंधू भगिनी, माझे युवक मित्रांनो, आज सर्वप्रथम मी महाराष्ट्र न्यूज चॅनलला आपणा सर्वांच्या वतीनं शुभेच्छा देतो, कारण त्यांचा आज दुसरा हा वर्धापन दिन आहे. खऱ्या अर्थाने आम्ही पाहतो की आपले मोहम्मदभाई शेख असतील, हे गोरगरिबांच्यात मिळून मिसळून तेव्हा त्यांना त्यांचं जे हक्काचं व्यासपीठ आहे ते मिळवून देण्याचं काम ते नेहमीच करतात. आता आम्ही पाहिलं की बऱ्याचशा तालुक्यामध्ये किंवा सातारा जिल्ह्यातल्या पण बातम्या तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतात. पुणे जिल्ह्यातल्या 13 तालुक्यातल्या बातम्यासुद्धा लगेच आम्हाला कळतात. हे एक आपलं चांगलं माध्यम आहे आणि आपल्या गावामध्ये हा गावातल्या एका सहकार्यानेच चालू केलेला असा हा चॅनल आहे. त्याच्यामुळे विशेष करून आमच्या सर्वांच्या वतीनं तुम्हाला या न्यूज चॅनलला शुभेच्छा देतो. आणि हा जो वर्धापन दिनाच्या निमित्तानं हा चांगला एक उपक्रम घेतला आहे की आता आपण पाहतो की वर्धापन दिन असला की हार तुरे ही सगळ्या गोष्टी आल्या, पण त्याच्याबरोबर तुम्ही गरीब गरजू अशा लोकांना जे धान्याचं किंवा जे गरजू असं किट आहे ते देण्याचं काम केलं, त्याबद्दलही तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि इथून पुढं तुमची वाटचाल अशीच चांगली राहो आणि एक मोठा म्हणजे महाराष्ट्र न्यूज जे नाव आहे ते संपूर्ण महाराष्ट्र न्यूज चॅनल हा महाराष्ट्रामध्ये पोहोचावा अशाही तुम्हाला शुभेच्छा देतो व या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मीडियाचे जो चॅनल आहे त्याचा हा वर्धापन दिन, द्वितीय वर्धापन दिनानिमित्त उपस्थित असणाऱ्या गावच्या सरपंच गीतांजलीताई, बारामती तालुका उद्योग संघाचे माजी चेअरमन विद्यमान संचालक विक्रम भोसले, माजी वानेवाडीचे माजी सरपंच दिग्विजय भैया जगताप, तसेच या ठिकाणी सर्व मीडियातले आलेले तुमचे आमचे मोहम्मदभाई असतील, बाकी शौकतभाई स्वामी आहेत, इकडं तंटामुक्तीचे अध्यक्ष शिंदे आहेत, परत इंद्रजित आहेत, ज्यांचा आज वाढदिवस असे इंद्रजित भोसले बी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आज तुम्ही सर्व या परिसरातले नागरिक, आज आपण बघतोय की ह्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियाने माध्यमाने इतकी क्रांती केली की आपल्याला एक क्षणात कुठं ॲक्सिडेंट झाला की 5 मिनिटात आपल्याला कळतं की बाबा इथं असं झालं. आणि एक प्रकारची ही सामाजिक बांधिलकी जपणारी ही माणसं आहेत की जेणेकरून ह्या बांधिलकी, सामाजिक बांधिलकीमुळं लोकांना न्याय आणि पूर्व भय होतं, ते एक भयमुक्त असं वातावरण या मीडियामुळं झालेलं आहे. कारण कुणावर अन्याय झाला तर निश्चितपणे तुम्ही लोक तिथं जाता, तिथं त्यांचं विचारपूस करता आणि मग विचारपूस केल्यावर त्या माणसाला बी आधारावर वाटतं की आपल्या पाठीशी आहे. पूर्वी कसं असायचं की एकाच्या थोडं दबावामुळं कोण तक्रारी करायचं नाही. आणि अशा या सर्व भागात म्हणजे आता तुम्ही ह्या भागात अनेक चॅनल काम करतायत, सोमेश्वर रिपोर्टर करतोय, आणखी बाहेरचे काही लोक आलेत, त्यामुळं आपल्याला तालुक्यात असेल, जिल्ह्यात, महाराष्ट्रात ज्या घडामोडी तत्काळ समजतात आणि ही सेवा तुम्ही सगळ्यांनी या ठिकाणी देताय. गावच्या विकासाची कामं त्या त्या दृष्टीने तुम्ही दाखवताय सगळं. म्हणजे ज्या जे उत्सव असो कुठला, त्या सर्व सर्व गोष्टी आपण दाखवता आणि एक समाज जागृती करता, समाज प्रबोधनाचं बी आपण काम करता आणि अशा पद्धतीने तुमची वाटचाल कायम पुढे चालू राहू. तसेच आत्ता तुम्ही जे ह्या वर्षीपासून उपक्रम चालू केला की बाबा गरजूंना धान्य वाटप, काय जीवन उपयोग करा, पण ते गरजूंना त्याचा उपयोग झाला पाहिजे. अशा प्रकारे तुमचं अविरत काम चालत राहावं आणि या परिसरात एक वेगळा संदेश जावा की बाबा पत्रकारितेबरोबर समाजसेवाही आपण करता आणि ही करत असताना एक निरपेक्ष हेतूने आपण करत आहात. त्या या दिनानिमित्त मी सर्वांना आपल्या वानेवाडी गावातर्फे सर्वांना शुभेच्छा देतो आणि आपल्या वाटचाल अशीच कायम चालू राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
इलेव्हनच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित विक्रमाप्पा, सुनील आबा, गावचे सरपंच, सर्व पत्रकार बंधू, काय घेतलं सगळ्यांनी घेतलं.
सरपंच येणार तरी
गावचे सरपंच गीतांजलीताई जगताप, सर्व पत्रकार बंधू, सर्व ग्रामस्थ, तंटामुक्त अध्यक्ष तुषार इंद्रजित भोसले, शिकिलकर सर, सर्वच ज्येष्ठ महिला वगैरे उपस्थित आहेत. आज या वर्धापन दिनानिमित्त जे आज महाराष्ट्र न्यूजने जे उपक्रम राबवला आज हा जीवनावश्यक वस्तू वाटप करण्याचा, तो एकदम चांगला उपक्रम आहे आणि पुढच्या वर्षी सुद्धा असाच वेगळा काहीतरी उपक्रम तुम्ही राबवा. आम्हाला सांगा काय त्यात हे करायचं असेल तर आम्ही त्यात सहभागी होऊ. आणि तुमचं कायमच गावावर लक्ष असते विकास कामांच्या बाबतीत सुद्धा. जे काही विकास कामं आले ते तुम्ही मीडिया मार्फत तुम्ही सर्व ह्याला व्हॉट्सअपला ग्रुपला वगैरे तुम्ही पाठवत असता आणि असंच तुमचं काम आणि कार्य चालू राहू द्यात. आमचा सपोर्ट हा गावाचा तुम्हाला कायम राहील असा शब्द देतो आणि या ठिकाणी थांबतो.